नाशिकच्या वीडी भालेकर मैदानातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसेचा संयुक्त विद्यमानं जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. हजारोंच्या सहभागात शेतकरी, कामगार, महिला व तरुणाईची मोठी उपस्थिती होती. भ्रष्टाचार, बेरोजगारी, शेतकरी प्रश्न, अवैध धंदे आणि मनपाच्या घोटाळ्यांवर नागरिकांनी घोषणाबाजी केली. मोर्चाचा समारोप जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ सभा घेऊन झाला. नेत्यांनी सरकारच्या निष्क्रिय धोरणावर हल्लाबोल करत हनीट्रॅप घोटाळ्याची चौकशी, शेतकऱ्यांना कर्जमाफी, मनपा भ्रष्टाचारावर सीबीआय, ईडीची चौकशी आणि स्मार्ट मीटर वीज खाजगीकरण थांबवणे अशा ठाम मागण्या मांडल्या. सरकारने मागण्या मान्य न केल्यास पुढील काळात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील देण्यात आला.
पॉलिसी देणार होते, एक वर्षापूर्वी शेतकऱ्यांची नुकसान भरपाई देणार होते, शेतकऱ्यांना त्यांच्या मालाला हमीभाव देणार होते. या महाराष्ट्रातले नव्वद हजार कोटी ज्या ठेकेदारांचे तुम्ही थांबवले ते ठेकेदार आत्महत्या करतायत. दोन महिन्यापासून आदिवासी बांधव बिराड मोर्चा इथं उपोषणाला बसला. मान्य राजसाहेब साहेबांनी सांगून नांदगावकर साहेबांनी स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांजवळ मिटिंग घेतली, अजून त्यांना न्याय मिळत नाही. या नाशिकची परिस्थिती काय, दररोज एक खून होतोय, पाणी प्यायला मिळत नाही. अनेक प्रश्न या ठिकाणी असताना काल सुद्धा कोणतो केशव उपाध्याय आला, तो तो बिचारा खरा रोजानी आहे, रोजानीच बोलतो, किती बोलायचं त्याला त्याचे पैसे दिले जातात. मग तो इडवून बोलतो. काल म्हणे दोघं भाऊ काय तिसरा आला तरी चालेल. उपाध्याय बघायला ही गर्दी गर्दी बघ, नाही तर एवढा मोर्चा तुम्ही काढून दाखवा एकदा भारतीय जनता पार्टीने. अरे तुमच्या बरोबर कोणीच नाहीये, अख्खा महाराष्ट्र आमच्या दोन ठाकरे ब्रँड एकत्र आल्यामुळे तुमच्या पायाखालची वाळू घसरली आहे. तुम्ही घाबरले आहात, तुम्हीच एकट्याने फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब, अजित दादा, भ्रष्टाचार मुक्त देश, भयमुक्त देश तुम्हाला करायचा होता. कसा काय भ्रष्टाचार मुक्त देश होईल? अजित दादा सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला. फडणवीस साहेब म्हणले चक्की पिसिंग, चक्की पिसिंग, त्यांना उपमुख्यमंत्री. अशोक चव्हाण आदर्श घोटाळा, ते खासदार. छगन भुजबळ अडीच वर्ष जेलला, ते मंत्री. आणि दररोज जातीपातीचं राजकारण, मराठा आणि ओबीसीचं भांडण, कुठं धनगरांचं आदिवासींचं भांडण, दररोज भांडण भांडण. एकही जातीत जात नाही, माणसात माणूस नाही, भावात भाऊ नाही, चुलत्यात पुतण्या नाही आणि पुतण्यात चुलत्या नाही. अशी परिस्थिती फडणवीस साहेब तुम्ही या महाराष्ट्राची केलेली आहे. आता मी त्या दिवशी तर बघितलं, छत्रपतींजवळ असे पाया पडताना दाखवले.
साहेब, त्यांनी मतं नाही मिळणार, त्याला रक्तात छत्रपती पाहिजे. तुमच्या रक्तात नाही येतो, तुम्ही किती पाया पडा. आता मत फक्त राजसाहेब, उद्धव साहेब या दोघा भावांना तर महाराष्ट्र देणार. संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण मराठी माणूस दोघा भाव.